नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी मिरगाचा पाऊस पडलेला आहे आणि बऱ्यापैकी सर्व ठिकाणी पेरण्या चालू झाल्यात आणि त्या पेरण्याच्या निमित्तानं मी पेरणी आणि शेतकरी या विषयावर ओव्या सादर करणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा. चला तर मग ऐका ओव्या.
आला मिरगाचा पाऊस, आला मिरगाचा पाऊस, सुखावली ही धरणी, पुत्र काळाव आईचा बळी करीतो पेरणी, पुत्र काळाव आईचा बळी करीतो पेरणी. उडी टिपण वावरी सर्जा राजाची वजोडी, दरी चाड्यावर मूठ राजा शेत करी गडी, दरी चाड्यावर मूठ राजा शेत करी गडी. बिरुजवी तो मातीत खोल टिपणीचा पण, बघता बघता सार टाकीव्या वावर व्यापून, बघता बघता सार टाकी वावर व्यापून. उडीद मुगनी तिळ काळ पेरल कारळ, चार दिसान दिसल हिरवा सारा माळा, चार दिसान दिसल हिरवा सारा माळा. बाजरीच्या वावरात पटा तुरीचा घातला, कडन राळ्याच तास केलं कुंपण पिकाला, कडन राळ्याच तास केलं कुंपण पिकाला. दोन दोन फुटावर कापसाची लागवड, लई पळ शेत करी त्याची सुरू गौ घोड दौड, लई पळ शेत करी त्याची सुरू घोड दौड. पेरणीच्या दिवसात शेतकऱ्याची पळपळ, नाही विसावा जीवाला देहातून घाम गळा, नाही विसावा जीवाला देहातून घाम गळा. बळीराजाला मिळना श्वास घेया पुरसत, सेवेत काळ्या आईच्या तन झिजवितो कसा, सेवेत काळ्या आईच्या तन झिजवितो कसा. देव बळी भाकरीचा, देव बळी भाकरीचा उमा मुजरा करते. बळीराजा तुझ्या मुळ जग पोटर भरिते, बळीराजा तुझ्या मुळ जग पोटर भरिते.
ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.